छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी आज Rahul Gandhi कोल्हापूर येथे आले होते. तर दुसरे मोठे नेते अर्थात पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे खरं तर बंजारा समुदायाच्या कुलदैवत असलेल्या पोहरादेवी या ठिकाणी ते आलेले होते. आज महाराष्ट्रामध्ये दोन मोठ्या नेत्यांचा, एकीकडे विरोधी पक्ष नेते आणि दुसरीकडे प्रधानमंत्री, अशा दोन्ही नेत्यांचा दौरा महाराष्ट्रामध्ये होता. कोल्हापूरमध्ये खरं तर कोल्हापूरमध्ये Rahul Gandhi यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांनी ज्या दलितांच्या घरी जाऊन अन्नप्राशन केलं, जेवण केलं, नेमकं तिथं काय घडलं आणि काय त्यांनी राजकीय स्टंट केलाय पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय सकाळपासून मीडियामध्ये जिकडे तिकडे दोनच नावांचा बोला बोला बोलाबाला आहे. एक आहे एक आहेत भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, जे की पोहरा देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत, आणि इकडे आपण पाहतोय Rahul Gandhi हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आलेले आहेत. आणि मग अशा प्रसंगी मीडियामध्ये दिवसभरात एक बातमी सुरू आहे की Rahul Gandhi यांनी एका दलिताच्या घरी भेट दिली आणि दलितांच्या घरी भेट देऊन त्यांच्या घरी स्वतः स्वयंपाक करून खाल्ला. तर काही जण म्हणत आहेत की त्यांनी स्वतः स्वयंपाक नाही तर वांग्याची भाजी खाल्ली, काहींचं म्हणणं आहे की कांद्याची पात खाल्ली. काय खाल्ले त्या कुटुंबियांना माहीत आणि Rahul गांधींना माहीत. पण मुद्दा इथे असा येतो येतो की ही जी काही परंपरा आहे, एखाद्या दलितांच्या झोपडीत जाऊन जेवण करण्याची परंपरा, एखाद्या आदिवासी समुदायाचा पेहराव करण्याची परंपरा, ही खरं तर गांधी घराण्याची ही नौटंकी ही आजपासूनची नाही तर बऱ्याच दिवसापासूनची आहे. आपण पाहतोय पंडित नेहरूजी असतील, जेव्हा जेव्हा ते आदिवासी वाडी तांड्यावर जायचे तेव्हा तेव्हा आदिवासी लोकांचा पेहराव करून पंडित नेहरूजी खरं तर लोकांसोबत सामील होऊन ते त्या त्यांच्यावर नाच गाण्यावर ठेका धरायचे. तोच कित्ता त्यांची कन्या इंदिरा गांधी यांनी खरं तर पुढे गिरवलेला आहे. इंदिरा गांधी सुद्धा अनेक वेळा दलितवाडी तांड्यावर जायच्या, बंजारा लोकांत जायच्या, आदिवासी लोकांमध्ये जायच्या आणि त्यांचा पेहराव करून त्यांच्या हाताला धरून तिथल्या महिलांसोबत नृत्य करायच्या. आदिवासी नृत्य असेल, बंजारा नृत्य असेल, यासारखे नृत्य इंदिरा गांधी करायच्या. पुढे आपण जाऊन पाहतोय राजीव गांधींनी देखील तोच कित्ता गिरवला गिरवला आणि त्यांच्या खरं तर सोनिया गांधी आणि सोनिया गांधींनी सुद्धा त्याच पद्धतीचं आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये अनेक आदिवासी वाडी तांड्यावर गेल्यानंतर तिथल्या समुदायाचा पेहराव करून त्या लोकांसोबत आपला दिवस घालवला. ही जी काही गांधी घराण्याची परंपरा आहे तीच गांधी घराण्याची परंपरा पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी जोपासली आहे का असं म्हणायला खरं तर कुठेतरी वाव मिळतो. कारण आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये एका दलित कुटुंबाच्या खरं तर सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानुसार दलित हा शब्द उच्चारणे सुद्धा खरं तर गुन्हा ठरू शकतो, परंतु आज मीडियामध्ये सर्वत्र हा शब्द दिसून येतोय. तिथल्या ज्या काही शेड्यूल कास्टच्या कुटुंबाच्या घरी त्यांनी जे काही अन्नप्राशन केलं किंवा जे काही भोजन घेतलं याची मात्र बातमी सर्वत्र दिसून आली आणि त्या देखील कुटुंबियांना आपले अश्रू अनावर झाले. मोठं आश्चर्य वाटतंय, ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामध्ये आजच्या या काळामध्ये ही नौटंकी का करावीशी वाटत आहे आणि त्या कुटुंबियांना देखील एवढा मोठा काय आनंद झालाय. गेल्या कित्येक वर्षापासून या घराण्याची सत्ता या देशावर आहे आणि या घराण्याला या देशातील दलितांची असेल, आदिवासींची असेल की इथल्या मागास वर्गातील सर्वच घटकाची असेल, वंचित घटकाची असेल, त्यांची प्रगती त्यांना करणं झालं नाही. ज्या इंदिरा गांधींनी गरिबी हटाव असा नारा दिला होता त्याच इंदिरा गांधींचा नारा आज पन्नास वर्षानंतरही त्यांचा नातू देतोय. खरं तर त्या घराण्याने काय या देशाचा विकास केला हा प्रश्न सर्वसामान्य लोक विचारत आहेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या टीका देखील होत आहेत. जे दलित कुटुंब आहे ते कुटुंब मोठ्या मोठ्या आनंदानं ते आनंद अश्रू गाळते. त्यांना वाटतंय की आमच्या घरी कोणीतरी असा फार महात्मा आलेला आहे, परंतु वास्तव हे आहे की ते जरी या देशाचे विरोधी पक्ष नेते असले तरी त्यांच्या घराण्यांनी ज्या पद्धतीने आतापर्यंत अशी नौटंकी केलेली आहे तीच नौटंकी कुठेतरी राहुल गांधी चालू चालवत आहेत असं देखील म्हणायला वाव मिळतो. कारण आदिवासी आणि दलितांच्या घरी जाऊन जेवण करणे हा गांधी घराण्याचा जुनाच फंडा आहे आणि हाच फंडा त्यांनी पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये वापरलेला आहे. बंजारा समाजातील लोकांच्या घरी जाऊन त्यांच्या समूहामध्ये जाऊन किंवा आदिवासी समूहामध्ये जाऊन त्यांच्या पेहराव करणे आणि तो पेहराव करून त्या लोकांमध्ये नृत्य सादर करणे हा इंदिरा गांधींचा असेल, राजीव गांधींचा असेल, सोनिया गांधीचा असेल, या सर्व गांधी परिवाराचा हा खरं तर जुनाच कार्यक्रम आहे आणि तोच पुन्हा कित्ता आज राहुल गांधी यांनी कोल्हापूरमध्ये गिरवलेला आहे. त्या ठिकाणी एक त्यांना विद्यार्थिनी भेटते आणि ती विद्यार्थिनी म्हणजे प्राजक्ता सकपाळ आणि ही प्राजक्ता सकपाळ सांगते की मला फार मोठा आनंद झाला आणि मी आज राहुल गांधीला भेटले आणि त्यांना सांगितलं की या देशामध्ये प्रचंड गरिबी आहे, या देशामध्ये जॉब नाहीत, अनेक विद्यार्थी पीएचडी करून बाहेर पडलेले आहेत, प्राध्यापक भरती नाही. आणि ती विद्यार्थिनी राहुल गांधीला सांगते आणि मीडियालाही सांगते की दोन हजार तेरा पासून भरती नाही हे मी राहुल गांधींना सांगितलंय. दोन हजार तेरा पासून भरती नाही याचा अर्थ दोन हजार तेराच्या आधी प्रचंड भरती होती आणि लोकांना जिकडे तिकडे नोकऱ्या लागल्या होत्या असं त्या कन्येला म्हणायचंय काय, असं त्या विद्यार्थिनीला म्हणायचंय काय, ही शंका येते. पण बिचारीला जे बोलायला सांगितलं ती तेच बोलली असेल. खरं तर या देशामध्ये या देशावर आणि या राज्यामध्ये सर्वाधिक काळ सरकार हे काँग्रेसचं होतं आणि गरिबी हटावचा नारा देणारा, बेकारी हटावचा नारा हा खरं तर काँग्रेसचा आहे आणि तोच नारा त्यांनी आज तागायत ठेवलेला आहे. याचा अर्थ गरिबी हटली नाही, या देशातला गरीब हटलाय परंतु गरिबी हटली नाही. ही जी काही भूमिका काँग्रेस काँग्रेसची आहे तीच आजही आहे. गरिबी हटाव, गरिबी हटाव. आणि ज्या गरिबाच्या झोपडीत जाऊन त्यानं कसं बसं त्या बनवलेलं अन्न असेल, कसं बसं कमवलेलं जे काही अन्न असेल ते त्याचं आहे तेवढं आपणच खाऊन टाकायचं आणि त्याला पुन्हा गरीब करून टाकायचं, हा जो काही प्रकार चाललेला आहे खरं तर हा नौटंकीचा प्रकार हा या देशामध्ये खरं तर लोकशाही देशामध्ये आपण सहनच कसा करतोय हा मोठा प्रश्न आहे. नेता कोणत्याही पक्षाचा असो त्याची अशी ही नाटकं, अशी ही थेरं आपण बघत असतो आणि ही होऊ नयेत यासाठी सर्वसामान्य लोकांनी खरं तर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये दलित नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट करण्यासाठी म्हणा की कसंही म्हणा या प्रकारचे स्टंट होतात आणि असं दाखवलं जातं की काँग्रेस ही दलितांची मसीहा आहे, काँग्रेस ही दलितांची खरं तर तारणहार आहे आणि येत्या काळात काँग्रेसच दलितांचा विकास करणार आहे. ही जी काही स्ट्रॅटर्जी स्वातंत्र्याच्या काळापासून आहे ती आज तागायत तशीच आहे. स्वातंत्र्याच्या नंतर आपण जेव्हा पाहतोय एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते पुढे सार्वत्रिक निवडणुका एकोणीसशे बावन्नला होतात आणि बावन्न पासून ते अगदी आपण पाहतोय की तीस चाळीस वर्ष सत्ता ही एका हाती काँग्रेसकडे होती आणि तरीही काँग्रेसने इथल्या दलितांचं, इथल्या आदिवासींचं आदिवासींचा विकास केला नाही. आणि आज पुन्हा ते म्हणतात की आम्ही गरिबाच्या झोपडीत जाऊन त्या गरिबांसोबत जेवण केल्यानंतर आहे नाही त्यांचं खाऊन टाकायचं आणि पुन्हा त्यांच्याबद्दल किती सहानुभूती आहे हे दाखवायचं, ही खरं तर या राष्ट्राची शोकांतिका आहे. या लोकांची गरिबी दूर करण्याऐवजी यांच्या झोपड्या ज्या आहेत त्या झोपड्याच राहिल्या आहेत. या झोपडीवरती कधी आपण छप्पर टाकणार आहात, ती झोपडी कधी आपण त्यांची संपवणार आहात, गरिबी कधी संपवणार आहात, हे मात्र कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता त्यांच्या झोपडीत जाऊन खाण्याचा जो प्रकार आहे हा गांधी घराण्याचा जुनाच प्रकार असल्या कारणाने ह्यात फार काही आश्चर्य वाटण्यासारखं घडलेलं नाही. परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायाचा पुतळ्याचं अनावरण करत असताना खूप दिवसानंतर कोल्हापूरला आलेले राहुल गांधी एका दलितांच्या झोपडीत जाऊन जेवण करतात, हे फार असं काही नवीन घडलंय म्हणून मीडिया देखील दाखवत आहे. खरं तर हे दाखवण्याची फारशी काही गरज नाही, कारण त्यांच्यासाठी काही न करता आपण अशा बातम्या दाखवून खरं तर इथल्या दलितांना अजून आपण कमी लेखत आहोत आणि त्यांचं कुठेतरी मोरल डाऊन करत आहोत, त्यांचा आत्मविश्वास आपण कमी करत आहोत, हे त्याच्यातून दिस-, दिसून येते. सर्वाधिक काळ सत्ता भोगलेल्या काँग्रेसला अजूनही गरिबी हटवता आली नाही आणि म्हणून जी काही कोल्हापूरमधील उदगाव गावातील ज्या वस्तीत जाऊन त्यांनी लोक ज्यांच्या घरी जाऊन ज्यांच्या घरी जेवण केलं, कोणी असं म्हणते कांद्याची पात आणि त्यांनी भाजी स्वतः बनवली, तर काही जण म्हणतात की वांग्याची भाजी खाली. नेमकी भाजी कोणती खाली त्या कुटुंबियांना माहीत, परंतु कुटुंबियांची मुलाखत जेव्हा आपण मीडियामध्ये पाहतो तेव्हा ते ढसाढसा रडत आहेत. आमच्या घरी राहुल गांधी आले, खूप काही आम्हाला आनंद झाला आणि त्यांचे पाय आमच्या घराला लागले. खरं तर या भोळ्या भाबड्या लोकांना त्याचा आनंद होतो, देशाचा विरोधी पक्षनेता आपल्या घरी येतो याचा आनंद स्वाभाविक आहे. परंतु याच काँग्रेसनं त्या दलितांसाठी काय केलंय, अगदी पुणे करार असेल किंवा त्यानंतरच्या अनेक आलेले करार असतील, किंवा खरं तर आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या कारणांसाठी राजीनामा द्यावा लागला होता त्याला कोण कारणीभूत आहे हे खरं तर शिकल्या सवरल्या लोकांना माहीत आहे. मग हिंदू कोड बिल असेल किंवा या देशातले आपण पुणे करार असेल, अशा विविध घटना आहेत. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या घटना मांडणं शक्य होणार नाही, परंतु अनेक अशा घटना आहेत ज्या घटनेमुळे बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला होता, ज्या घटनेमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभव स्वीकारावा लागला होता. एकदा नव्हे दोन वेळा पराभव या काँग्रेसनं केला आणि आज त्याच दलितांना डोक्यावर घेऊन त्यांच्या घरात जाऊन अन्न घेण्याचा, जेवण करण्याचा हा जो प्रकार आहे हा काँग्रेसचा जुनाच कार्यक्रम आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमापासून दलितांनी सावध होणं फार गरजेचं आहे, कारण आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी निर्णायक मतदार म्हणून दलित, आदिवासी आणि मुस्लिम यांच्याकडे पाहिलं जातं आणि हे निर्णायक मतदान कोणाच्या पारड्यात पडतं का स्वबळावर आपली नवी शक्ती निर्माण करतं हे पाहण्यासारखं असणार आहे. आणि स्वबळावर शक्ती निर्माण होऊ नये, कारण लोकसभेला मेलेल्या काँग्रेसला जिवंत करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या अनेक दलित कार्यकर्त्यांनी आणि दलित मतदारांनी केलं, हेही तेवढं सत्य आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये असं होऊ नये म्हणून ही नौटंकी सुरू आहे. काँग्रेसला पुन्हा काँग्रेसची माती होऊ नये म्हणून ही नौटंकी सुरू आहे. काँग्रेसचा इतिहास पाहायला गेलं तर हा इतिहास अतिशय दलितांच्या विरोधातला आहे, आदिवासींच्या विरोधातला आहे आणि हा काळाकुट्ट इतिहास कुठेतरी त्यांचा पिछा सोडत नाही. आणि म्हणून अशा दलितांच्या घरात जाऊन जे काही जेवण करण्याचा नौटंकी कार्यक्रम सुरू केलेला आहे हा कार्यक्रम काँग्रेसवरच उलटणार आहे. आणि त्या काळामध्ये हा जो प्रकार आहे या प्रकारापासून दलित कार्यकर्त्यांनी, दलित नेत्यांनी आणि महाराष्ट्रातील दलित आदिवासी नेत्यांनी अशा नेत्यांपासून, कार्यकर्त्यांनी अशा नेत्यांपासून सावध राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.